इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा, खासदारांना निलंबित करणाऱ्या सरकारचा.
dharangaon तालुक्याच्या आघाडीच्या वतीनं या ठिकाणी संसदेमध्ये हुकुमशाहीच्या जोरावर, बहुमताच्या जोरावर जे शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रश्न मांडणारे खासदार, त्या खासदारांना या ठिकाणी या सरकारने निलंबित केलं. पहिली घटना या 75 वर्षामध्ये आहे की एवढ्या जास्त संख्येचे खासदार निलंबित करण्याची ही पहिली वेळ आहे आणि ते करणारं हे हुकुमशाह मोदी सरकार आहे. आणि म्हणून या सरकारचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. महाराष्ट्र असेल, केंद्र सरकार असेल, ईडीला पुढे करून विरोधी पक्षाच्या लोकांना धारेवर धरण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि जर तुम्ही भाजपमध्ये गेले, मशीनमध्ये स्वच्छ धुवून आले तर तुमच्यावर भ्रष्टाचार गायब, भ्रष्टाचाराच्या फायली गायब, असं हे सरकार आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत मांडणारे खासदारांना निलंबित करणारं हे पहिलं करंट सरकार आहे आणि म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहे.
या सरकारने 142 खासदारांचं जे निलंबन केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी हे निदर्शनं इंडिया आघाडीतर्फे dharangaon येथे आम्ही आयोजित केलेले आहे. या लोकांनी 142 जे खासदार निलंबित केले ते एखाद्या पक्षाचे फक्त खासदार निलंबित झालेले नसून ते 142 खासदार ज्या करोडो लोकांचं प्रतिनिधित्व करतात, भारतातल्या करोडो लोकांचं प्रतिनिधित्व करतात, त्या सर्वसामान्य लोकांचा आवाज यांनी दडपला आहे आणि ही फार मोठी गंभीर गोष्ट आहे. लोकांना आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आवाहन करतो की हा लोकशाही हा आपल्याला आपल्या संविधानकर्त्यांनी दिलेला अमूल्य अधिकार आहे आणि ही लोकशाही जर अशाच प्रकारे चिरडली गेली तर तुमचा आवाज कायमचा दबून जाणार आहे.
खरं पाहिलं तर आपले मान्य विरोधी पक्षांचे सर्व खासदार संसदेवर जो हल्ला झाला होता, घुसखोरी झाली होती, त्याचा निषेध करण्याची आणि चौकशी करण्याची मागणी करत होती आणि त्या संदर्भात संसदेबाहेर लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना उपराष्ट्रपती धनखड यांची मिमिक्री केली असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते कारण पुढे करून आपल्या विरोधी पक्षाच्या खासदारांना त्यांनी हे केलं, निलंबित केलं, ते अतिशय दुर्दैवी आहे. आमचे नेते, आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांनी सुद्धा उपराष्ट्रपती यांना पत्र लिहून तो विषय सांगितला की मिमिक्री करणं हा काही संसदेच्या बाहेरचा विषय आहे आणि याच्या आधी सुद्धा मनमोहन सिंग पंतप्रधान असताना भाजपच्या अनेक नेत्यांनी मनमोहन सिंग यांची मिमिक्री केलेली होती. तेव्हा असं कधीही काँग्रेस सरकारने किंवा मनमोहन सिंग सरकारने असा निर्णय घेतला नाही. मात्र मुद्दाम हेतू पुरस्कार लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी किंवा घुसखोरीचा विषय मागे पाडण्यासाठी त्यांनी खासदारांना निलंबित केलं.